सध्या देशभरात व्हॅलेंटाईनचा उत्साह आहे. व्हॅलेंटाईन वीक सुरू आहे. तिकडे काँग्रेसचे सर्वोच्च नेते Rahul Gandhi यांनीही मोहब्बत की दुकान उघडली होती. पण हा व्हॅलेंटाईन वीक काँग्रेससाठी ब्रेकअप वीक ठरलाय. राहुल गांधींची मोहब्बतची दुकान खाली होतीये. राज्याच्या राजकारणात व्हॅलेंटाईन वीकमध्ये राजकीय ब्रेकअप सुरू झालेत. खास करून काँग्रेससाठी हा व्हॅलेंटाईन वीक ब्रेकअप वीक ठरलाय. राज्यात शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, पण काँग्रेस मात्र एक संघ होती. पण ऐन व्हॅलेंटाईन वीकमध्ये काँग्रेससोबत नेते काडीमोड घेत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बड्या नेत्यांनीच अशा भूमिका घेतल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. अशोक चव्हाणांनी आज राजीनामा देत काँग्रेसला सर्वात मोठा झटका दिलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा काँग्रेससाठी भूकंपच म्हणावा लागेल. काँग्रेसमध्ये सध्या असलेल्या मोजक्या प्रभावी नेत्यांपैकी अशोक चव्हाणांची गणना होते. नांदेड आणि आजूबाजूच्या नऊ मतदारसंघांवर अशोक चव्हाणांचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळेच काँग्रेससाठी अनेक प्रश्न निर्माण झाले. बाबा सिद्दीकी हे त्यापैकीच एक मोठं नाव, ज्यांचं वलय खूप मोठं होतं. त्यांनी काँग्रेसचा हात सोडून घड्याळाला म्हणजेच अजित पवार यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. बांद्रा मतदारसंघावर त्यांचा एक हाती वर्चस्व आहे. तर दुसरीकडे मिलिंद देवरा यांचे उद्योग जगताशी असलेले सलोख्याचे संबंध, तरुण नेतृत्व, इंग्लिशवर प्रभुत्व आणि उच्च वर्तुळातील उठबस. राहुल गांधींचे निकटवर्तीय मानले गेलेल्या देवरांनी सुद्धा काँग्रेसला गुडबाय म्हणत आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. या तीन झटक्यांमधून काँग्रेस कशी सावरणार? राहुल गांधींची यात्रा महाराष्ट्रात येईपर्यंत काँग्रेसमध्ये कोणी राहणार की नाही असा प्रश्नच आता विचारला जातोय. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी न्यूज एटीन लोकमतला फॉलो करायला विसरू नका.